मराठे, MA भाग 1 सत्र 2चा विद्यार्थी आहे.
हां, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये. आणि आता मराठी भाषेचा इतिहास 1950 ते 2010 या विषयाअंतर्गत प्राध्यापक डॉक्टर रोमटे सरांनी आम्हाला विषय दिल्याप्रमाणे एका नियतकालिकावरती म्हणजे मासिकावरती आपल्याला एक शोधनिबंध लिहायचा आहे.
बरं.
आणि त्या दृष्टीने मी आपली आज मुलाखत घेतो आहे.
चालेल.
तर सरांनी मला एक तुमचं मासिक दाखवलं, फडकी नावाचं.
फडकी नावाचं.
ते फडकी मासिक वाचत असताना ते एक आदिवासी चळवळीवर आधारित एक मासिक आहे असं मला दिसून आलं.
बरोबर.
आणि त्यासंबंधी मला काही थोडेसे प्रश्न विचारायचे तुम्हाला, तर त्यासंबंधी मी प्रश्न विचारतो.
चालेल. हो.
तर पहिला प्रश्न माझा असा असेल की आपल्याला सदर मासिक का काढावंसं वाटलं?
बरोबर. मासिकाची सुरुवात डिसेंबर 2007ला झालेली आहे. पहिला अंक डिसेंबर 2007चा आहे. आणि त्या अगोदर बरीच मासिकं आदिवासी साहित्याची चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी सुरू झाली. काहींची 2 अंक, काहींची 4 अंक, काही वर्षभर चाललं आणि 2 वर्षानंतर बंद पडले. अशी खूप सारी मासिकं आहेत. ह्या सगळ्या मासिकांचा जेव्हा आढावा घेतला तेव्हा असं लक्षात आलं की असं स्वतंत्रपणे आदिवासी साहित्य चळवळीला पुढे घेऊन जाणारं कुठलंच नियतकालिक सध्या नाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की PhDच्या निमित्तानं जवळपास 5 जिल्हे आणि 24 तालुके सह्याद्रीमधले फिरून झाले होते.
हां.
आणि त्या दरम्यान खूप सारे लेखक लिहितात, खूप सारे कवी किंवा लेख, कविता असं लिहितात असं लक्षात आलं होतं.
बरं.
लोकसाहित्यावरही खूप मोठा खजिना लोकांकडे आहे हेही लक्षात आलं होतं. पण मग हे प्रकाशित जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे नुसतंच पडून राहणार आहे. मग ते कविता असेल, लेख असेल, लोकसाहित्य असेल, असं एक लक्षात आलं. आणि मग आम्ही ठरवलं की काहीतरी सुरू झालं पाहिजे. मग ते साप्ताहिक, मासिक, त्रैमासिक जे काही असेल ते. पण मग तेव्हा कल्पना सुचली की बाबा मासिकाच्या रूपानं आपण एक छोटं खाणी 10-15 पानांचं एक नियतकालिक सुरू करूया. आणि मग ते आदिवासी साहित्य आणि लोकसाहित्य असं सगळ्यांना किमान त्या चळवळीमध्ये आणण्यासाठी आम्ही ते सुरुवातीला सुरू केलं. अतिशय छोटा हेतू होता. फक्त महत्त्वाची गोष्ट होती की सुरू करायला 1 वर्ष लागलं. म्हणजे 1 वर्ष आधी विचार केला होता आणि 1 वर्षानंतर सुरू केलं. म्हणजे जानेवारीला विचार केला आणि डिसेंबरला ते सुरू केलं.
बरं.
सुरू करण्याआधी आम्ही एक गोष्ट पहिल्यांदा ठरवली होती की जर सुरू करायचं तर नुसतं सुरू नाही करायचं, ते किमान 25 वर्ष चाललं पाहिजे. हा आमचा सुरुवातीचा हेतू होता.
बरं. हां.
म्हणजे जेव्हा सुरुवातीला आम्ही 4 मित्र जमलो आणि ते मित्रही असे होते की
हं.
एक मोमेडियन मित्र होता, एक मी होतो, एक मराठा समाजाचा मित्र होता. म्हणजे असे बऱ्याच 2-3 समाजाचे मित्र एकत्र घेऊन आणि मग ते आम्ही सुरू केलं होतं. तेव्हा नक्की आदिवासी साहित्यिकच एकत्र घेऊन सुरू केलं पाहिजे असा काही हेतू नव्हता.
बरोबर.
असं सुरू केलं, पण उद्देश मात्र आदिवासी साहित्याचा होता. आणि मग ते 25 वर्ष चाललं पाहिजे असं जर आपलं ठरवत असेल, ते ठरवण्यासाठी आम्हाला 1 वर्ष गेलं.
हां.
चालेल की नाही, जर चालवायचं असेल तर काय करायचं?
तेच तेच त्याच संबंधाने एक प्रश्न माझा असा उपप्रश्न असतो की आता हे मासिक काढणं म्हणजे काही साधी सोपी गोष्ट नाही, एक शिवधनुष्यासारखं आहे.
हा, हो, अजिबातच नाही.
कारण की आता बरेच आपण बघतो की यूट्यूबमध्ये हे येतात, व्हिडिओज येतात किंवा आपले फेसबुक आहे, म्हणजे डिजिटल माध्यम एवढी वाढलेली आहे की त्याच्यामध्ये हे प्रिंट माध्यम म्हणजे मुद्रित माध्यम चालू ठेवणे हे एक मोठं शिवधनुष्य झालेलं आहे.
हो, बरोबर. खूपच. बरोबर आहे.
त्याचा तुम्ही जरूरच विचार केलेला असेल, तर त्या दृष्टीने मला सांगा.
नक्कीच, नक्की. एक थोडक्यात सांगतो की एक आमचा मित्र आहे गावाकडे, मराठी MA झालेला आहे आणि मराठीची चांगली जाण आहे त्याला, परंतु घरीच आहे, म्हणजे तो काही पुढे नोकरीला वगैरे लागलेला नाही. तर त्याला नियतकालिक पाठवत असतो. आणि त्याला एक दिवस मी हा प्रश्न विचारला की बाबा आपण नियतकालिक पाठवतो, किती लोक वाचतात मला माहीत नाही, तुझ्याकडे येतो तू वाचतो, गुरं चारता चारता मला फोनही करतो की बाबा मास्तर तुझं मासिक मिळालं.
हां.
मग मीच त्याला प्रश्न विचारला, अरे ठीक आहे तू वाचतो म्हणून ठीक आहे, पण आता इतके मोबाईल्स आणि इतके माध्यमं आलेले आहेत, तर हे आपलं मासिक टिकणार आहे का म्हणलं, याचं कोणी हे करणार आहे का? तर त्यानं तर गुरं चारता चारता दिलेलं उत्तर फोनवर फार महत्वाचं आहे की तो म्हणाला की ही जी सगळी प्रसारमाध्यमं जी आहेत, म्हणजे साहित्याच्या संदर्भात ही सगळी प्रसारमाध्यमं जरी आलेली असली तरी सगळी प्रसारमाध्यमं म्हणजे तुम्हाला जे जे रस्त्यावर हे मिळतं ना, तुमचं खाद्यपदार्थ मिळतात ना चमचमीत, ते असे चमचमीत खाद्यपदार्थ आहेत हे प्रसार माध्यमावर मिळणारं साहित्य म्हणजे.
हां, हां. बरोबर.
आणि पुन्हा एकदा माणूस जसा भाकरीकडे वळलेला आहे, आता पुन्हा आम्हाला भाकरी पाहिजे, हे नको रस्त्यावरचं चमचमीत नको, तसं एक काळ असा येईल की पुन्हा त्याला असं वाटेल की हातात घेऊन काहीतरी मला वाचावं, ते मला अधिकृत वाटते, अधिक विश्वसनीय वाटते.
अगदी.
असा एक काळ नक्कीच येईल, तेव्हा आपण याचा विचार करू. आता नाही विचार करायचा म्हणजे, पण तेव्हा कुणीतरी विचार करेल की बाबा त्या चमचमीत पदार्थापेक्षा भाकरी आणि चटणी ही जी पूर्वीची होती ती अधिक प्रिय आहे, असं कधीतरी वाटेल बुवा आपल्याला.
बरोबर.
म्हणून मग ते त्याचंच उत्तर मी इकडं सांगत असतो की बाबा हे मलाही बरं बरं वाटतं त्या मित्राचं म्हणणं. म्हणजे तो अगदी गावाकडे आहे पण त्यांना असं एक दिलं.
छान, छान. सुंदर. सुंदर. तर आता पुढचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की सदर मासिक सुरू करताना आपल्याला काय काय अडचणी आल्या आणि त्याचं निवारण तुम्ही कसं काय केलं?
नक्की. अगदीच त्याच्यावर चर्चासत्रही झालेली आहेत, नियतकालिकांवरती चर्चासत्र झालेली आहेत. त्या चर्चासत्रांमध्ये व्यावसायिक नियतकालिका आणि समाजसेवेच्या उद्देशानं किंवा चळवळीच्या उद्देशानं सुरू केलेली नियतकालिका असे दोन्ही गट होते पनवेलला एका चर्चासत्रामध्ये, आणि तिथे याच्यावर खूप वादही झाला होता आणि चर्चासत्रही चांगलं झालं होतं.
बरोबर.
नियतकालिक सुरू करताना त्यांनी सांगितलं होतं की तुमची मुख्य अडचण असते आर्थिक.
बरोबर, बरोबर.
आणि आर्थिक अडचण एकदा तुमची पूर्ण झाली की तुमची दुसरी अडचण तयार होते लिहिणाऱ्यांची. त्या दोन मुख्य अडचणी आहेत. आता याच्यावर वेगवेगळी उत्तरं आहेत. म्हणजे जे व्यावसायिक आहेत त्यांचं वेगळं उत्तर आहे आणि जे चळवळ म्हणून चालवतात, सामाजिक चळवळ म्हणून किंवा बांधिलकी म्हणून, त्यांचं वेगळं उत्तर आहे. <clears throat> यांनी सांगितलं, जे व्यावसायिक आहेत त्यांनी सांगितलं की बाबा, जेव्हा तुम्ही नियतकालिक चालवता आणि एखाद्या लेखकाला लिहायला सांगता, तर त्या लेखकाला तुम्ही 10,000 रुपये द्या, तुम्हाला कितीतरी लेखक निर्माण होतील एका लेखासाठी. तुम्ही, आम्ही काय करतो की त्या लेखकाला 10,000 देतो आणि महिन्यामध्ये 10 लाखाच्या जाहिराती मिळवतो.
बरं.
हे झालं व्यावसायिक हेतू आणि ते अतिशय रास्त आहे व्यावसायिक नियतकालिकांचं.
व्यवसाय. बरोबर.
आता सामाजिक चळवळ म्हणून किंवा एक चळवळ म्हणून, सामाजिक बांधिलकी म्हणून सुरू करणारी माणसं जी आहेत ते काय करत असतात की ते सामाजिक बांधिलकी असलेल्या माणसांशी संपर्क करून, बाबा आपलं ही चळवळ सुरू करायची, तुला किती देता येतील ते बोल, तू 2 रुपये मदत कर, तुझ्या नोकरीतल्या याच्यातले काहीतरी 1%, अर्धा टक्का, पाऊण टक्का तुला काय देता येईल, 100 रुपये, 200 रुपये मदत कर.
बरोबर. हो.
आणि हे पुढे कसं जाईल, आणि पुढे जात असताना तू 2 रुपये मदत केली हे नाही महत्वाचं, तू ह्या चळवळीला मदत केली याची जाणीव आम्ही तिथे लिहून ठेवणार आहे त्या नियतकालिकामध्ये.
बरोबर.
असं करून आर्थिकही अडचण आहे खूप मोठी.
हो.
आणि दुसरं लिहिणाऱ्यांची खूप मोठी अडचण आहे, कारण ते त्यांना काय आपण मानधन देत नाही, त्यामुळे ते लिहित नाही.
हं, हं. हं.
आणि तिसरी अडचण सांगतो की जेव्हा आदिवासी साहित्याचं नियतकालिक चालतं तेव्हा आदिवासी समाजामध्ये लिहिणारी माणसं फार कमी आहेत, फार बोटावर मोजण्याइतकी आहेत.
कमी आहे. अगदी.
त्यामुळे ते नियतकालिक चालवण्याची एक वेळेस आजच्या स्थितीमध्ये आर्थिक मदत कुणीतरी करेल, पण लिहिणं आणि ते लेख मागवून घेणं त्यासाठी संपादकाला खूप दक्ष आणि खूप काळजी करावी लागते. त्याला 4 महिने पुढचा अंकाचा आजच विचार करावा लागतो की पुढे आपल्याला काय करायचं आहे. मी तेच करत असतो की काय करायचं आहे आपल्याला पुढचा 4 महिन्यानंतरचा अंक, मग आजच कुणाला तरी सांगायचं, त्याला 10 वेळेस फोन करायचा.
बरोबर.
असं जेव्हा आपण 10 लोकांना फोन करतो तेव्हा 8 लोक लिहित नाही, 2 लोकांचे लेख येतात. तर बऱ्याच वेळेस मला फोन करून विचारतात की काय रे मास्तर, तुझेच तर 4 लेख आलेत नियतकालिकामध्ये. त्यावेळेस असं झालेलं असतं की कोणीच लिहिलेलं नसतं, मग मला लिहावं लागतं संपादक म्हणून आणि नियतकालिक पूर्ण करावं लागतं.
हं.
पण ते त्यांना हे माहीत नसतं, त्यांना रेडीमेड हातामध्ये अंक मिळतो, नॉमिनल 300 रुपये एका वर्षाची वर्गणी आहे, हातामध्ये अंक मिळतो, ते कसा तयार होतो हे त्यांना माहीत नसतं.
हो. माहिती.
मागे मी एकदा इथं विद्यापीठामध्ये आलो होतो आणि सरांनी एक विशेष अंक काढायला दिला होता माझ्याकडं, रुंगटे सरांनी. आणि मग तेव्हा सहज बसता बसता त्यांना म्हणालो की बाबा हा अंक घ्या बरं का तुम्हाला आणि वाचा आणि जपून ठेवा चांगला. तो जपून ठेवायच्यासाठी की तो अंक अर्जंट द्यायचा होता म्हणून दिवाळीचा काहीतरी कालावधी होता आणि तो अर्जंट द्यायचा होता म्हणून आम्ही 2 वाजेपर्यंत रात्री बसलो होतो ते नियतकालिक करत. आणि 2 वाजता मी जेव्हा निघालो तेव्हा रस्त्यामध्ये पोलिसांनी आम्हाला अडवलं. मोठं शहर आहे ना अमरावती, अडवलं का आता 2 वाजता तुम्ही कुठे फिरत आहेत?
हो, हो. हं,
तेव्हा त्यांना सांगावं लागलं की असं असं काम करतोय, ते हातामध्ये प्रूफ होतं ते द्यावं लागलं. अशा याच्यातून नियतकालिक येत असतं, म्हणून ते वाचा आणि ते व्यवस्थित ठेवा असं म्हणणं असतं. खूप मोठी अडचण आहे आर्थिक, खूप मोठी अडचण आहे आदिवासी नियतकालिकासाठी लेखकांची.
बरं.
लिहित नाही, त्यांना प्रवृत्त करावं लागतं आणि बऱ्याच वेळेस मग वाचक फोन करतात, त्यांचा दर्जा काहीच नाही. याचं कारण असं की आदिवासी साहित्यिक दर्जेदार अजूनही लिहायला शिकलेले नाहीत, वैचारिकही लिहित नाहीत आणि ललितही लिहित नाहीत. तर ही मोठी अडचण आहे. ही दोन्ही अडचणी आहेत आणि तरीही 17 वर्ष ते नियमितपणे चालू आहे.
खरं. बरं. आणि पुढच्या प्रश्नाचं तुम्ही त्याच्यातच उत्तर देऊन टाकलं की आता मासिक प्रकाशन चालू असताना सध्या कोणत्या अडचणीत आहेत आणि तुम्ही त्याच्यावर कशी मात करता, ह्याचं उत्तर तुम्ही आता याच्यावर देऊन टाकलं.
कुठल्याही संपादकाला जर तुम्ही विचारलं, म्हणजे व्यावसायिक संपादक सोडून जी काही चळवळीची नियतकालिक आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 80% नियतकालिक ही चळवळ म्हणून चालवली जाते.
हं.
20% नियतकालिकं त्यांना दोन ठिकाणावरून, एक ती जाहिरातून निधी उभा करतात आणि दुसरं सरकारी निधी उभा करतात. याच्यापैकी आपलं नियतकालिक कुठलाही निधी घेत नाही त्याच्यावरती, जाहिराती पण नाही आणि सरकारी पण नाही.
बरं. हां.
ही जी सगळी नियतकालिक आहेत ना, या सगळ्या नियतकालिकांची आर्थिक अडचण आहे. तशी कुठल्याही नियतकालिकाची खूप आर्थिक अडचण आहे. चळवळीसाठी नियतकालिक चालवणाऱ्या कुठल्याही संपादकाला विचारलं तर तो तुम्हाला सांगेल की मी 1 लाख रुपये वर्षाला टाकत असतो, मी 50,000 रुपये वर्षाला टाकत असतो.
हं.
तसं संपादक म्हणून मीही काही रक्कम वर्षाला टाकत असतो, काही रक्कम मित्र उभे करतात आणि त्याच्यावर ते सुरू आहे.
पण तुम्हाला असं वाटत नाही की की सध्या आपल्याला चळवळ तर करायचीच आहे, नियतकालिक चालू ठेवायचं आहे, मग आपण जाहिराती घेतलं तर काय फरक पडणार आहे?
नक्की नक्की नक्की. आपण होतं काय की संपादक मंडळ किंवा संपादक हे सगळे कुठे ना कुठे नोकरी करत आहेत आणि यांना ते नेटवर्क तयार करणं, म्हणजे तसे एजंट नेमणं, त्यांचं नेटवर्क तयार करणं, त्या नेटवर्कमध्ये सगळा व्यवसाय करणं, त्याचं ऑडिट करणं हे इतकं शक्य नाही आणि म्हणून ते करता येत नाही.
हं. हां.
पण जेव्हा आपण सेवानिवृत्त होऊन तेव्हा जर कदाचित ते चालू असेल तर कदाचित तसं करता येईल.
पूर्ण वेळ दिल्यानंतर. अच्छा.
मुळातच ते इतरांवरच मी सोपवून देणार आहे. 25 वर्ष झाल्यानंतर ते समाजाच्या एखाद्या घटकाला ते चालवा, पण 25 वर्षापर्यंत ते चालवायचं असं आम्ही ठरवलंय, तोपर्यंत बंद नाही पडू द्यायचं.
बरं. हे महत्त्वाचं आहे.
हा,
बरोबर. आता लेखकांशी कसा संपर्क होतो आणि म्हणजे ठराविक लेखक असतात की आपण होऊन लेखक पाठवतात?
सांगतो. जेव्हा मी सांगितलं की 4 महिन्याचे आधी सेटिंग केलेलं असतं, 4 अंकाचे, आजच 4 अंकाचं सेटिंग आहे.
हां, हो, हो.
पण जेव्हा चौथ्या महिन्याच्या अंकाला काहीच नसतं आपल्याकडे, तेव्हा अगदी काळजीपूर्वक जे जे लिहिणारे आहेत त्यांना काही विषय देऊन त्यांना लिहायला लावलं जातं की बाबा ह्या पुस्तकावर लिही, एखाद्या लोकसंस्कृतीवर लिही, असं केलं जातं.
हं.
तर तो एक भाग आहे. आणि दुसरा भाग असा आहे की फडकीय नियतकालिक हे UGCच्या मान्यताप्राप्त नियतकालिकांच्या यादीमध्ये आहे.
अरे वाह!
त्यामुळे अनेक प्राध्यापक काय करत असतात की बाबा ते नियतकालिकामध्ये माझं एक समीक्षात्मक आलं पाहिजे, त्यांना गरजही असते, काही प्लेसमेंट असतात, त्यासाठी प्राध्यापक देत असतात.
बरोबर.
तर अशा दोन्ही मिळून त्याला काही ना काही मटेरियल उपलब्ध होत असतं. तर असं करून ते चालू आहे.
पुढं मागं तुम्हाला डिजिटल करायचा असा विचार आहे की
सध्या तरी नाही, पण फडकीमध्ये असे काही जॉईन झाले समजा सदस्य किंवा संपादक मंडळावर आणि ते ते काम करायला तयार असले डिजिटलचं सगळंच, तर मग मात्र नक्कीच करू आम्ही.
बरं. काय हरकत नाही.
हो.
आत्ता तुमचा आदिवासींशी काही संपर्क आहे का?
महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही जमाती आहेत आदिवासींच्या, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, म्हणजे मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, झारखंड असेल, छत्तीसगड असेल, ह्या इथपर्यंत सगळ्याच आदिवासींशी, आदिवासी साहित्यिकांशी, तिथल्या संस्कृतीशी, महाराष्ट्रातल्या सगळ्या लेखकांशी, लिहिणाऱ्यांशी, महाराष्ट्रातल्या सगळ्या सामाजिक चळवळींशी बऱ्यापैकी संपर्क आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला सहकार्य करतात व लिहून देतो आम्ही किंवा चळवळी चालवणाऱ्यांच्या मुलाखती पण आपल्याला घेता येतात.
बरं.
तर ते चळवळींचं स्वरूप काय आहे ते आपल्याला जवळ जाऊन बघता येतं.
हां.
तर सगळ्याच चळवळी गेल्या 20 वर्षामध्ये मी अगदी जवळ बघून परत त्या सगळ्या चळवळी सोडून परत वेगळा झालेलो आहे.
बरं.
त्यामुळं सगळ्यांशी संपर्क आहे.
आता या मासिकामध्ये मी बघितलं की मुखपृष्ठ आणि बलपृष्ठ.